श्रावण महिना चालू आहे. दुपारच्या वेळेला पाऊस भरपूर पडत असतो. गरम काहीतरी खाण्याची इच्छा होते आणि घरी जर एक दोघंच असतील तर असा तुम्ही बेत नक्कीच करू शकता. आज आपण हिरव्या मूगडाळीची खिचडी घेतलेली आहे आणि त्याबरोबर एक टोमॅटोची अतिशय चटपटीत अशी चटणी बनवलेली आहे. ही चटणी इतकी छान लागते टेस्टला, कधी माझ्या मुलींनी जरी डब्यामध्ये नेले तर लोकं विचारतात की कशी बनवली ही चटणी. अतिशय चटपटीत टँगी अशी टेस्टची आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, खूप छान लागते. तर असा पावसाळ्याच्या दिवसामध्ये हलका फुलका आहार आपण दुपारच्या वेळेला करणार आहोत. तर चला तर आज आपण मुगडाळीची ही चटपटीत खिचडी आणि त्याबरोबर ही टँगी चटणी बनवणार आहोत. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. इथं मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. या इंद्रायणी तांदळाची टेस्ट या खिचडीमध्ये खूप छान येते. आणि इथं मी अर्धा कप सालीची मूगडाळ असते ना, हिरव्या सालीची, ती घेतलेली आहे. या डाळीमुळं अतिशय छान टेस्टला आपली खिचडी होणार आहे. तर आपण अर्ध्या वाटीला 1 वाटी असं आपण तांदळाचं प्रमाण घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला इथं कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर गरम होतोय तोपर्यंत आपले डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत नळाखाली. 1 ते 2 वेळेला आपण छान हे तांदूळ धुवून घेणार आहोत. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. ही मुगाची खिचडी आपण नेहमी तुपामध्ये फोडणी देऊन करायची आहे. मी इथं घरचंच तूप बनवलेलं आहे, ते आपण कुकरमध्ये 2 ते 3 चमचे टाकले. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून जिरे घालायचे आहेत आणि यामध्ये मेनली आपण हिंग घालायचा. ह्या खिचडीमध्ये हिंगाची टेस्ट खूप सुंदर येते. आणि इथे एक चमचाभर मी हळद घातलेली आहे. हा सगळा मसाला आपण कमी गॅसवर परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण धुतलेले डाळ तांदूळ आहेत ते छान परतायचे आहेत. 1 ते 2 मिनटं आपण डाळ तांदूळ छान परतून घेणार आहोत. ज्यावेळेला घरामध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेला अशी khichadi ani chutney केली तर अगदीच पोटभरीचं होतं आणि पौष्टिकही होतं. आपल्या इथं डाळ आणि तांदूळ दोन्ही मिळून 1.5 वाटी झालेला आहे, तर त्याच्या डबल आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत. परंतु इथं आपण सालीची डाळ घेतल्यामुळं ती शिजायला थोडीशी कडक असते, यासाठी अर्धा कप आपण थोडं जास्त पाणी घालायचं आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि कुकर उतू जाऊ नये म्हणून आपण इथं जे कुकरची शिट्टीचा पाठीमागचा भाग असतो त्याला तूप लावून घ्यायचं आणि नंतर आपण झाकण लावून घेणार आहोत. साधारण याला 3 शिट्ट्या छान काढून घ्यायच्या, म्हणजे मऊ खिचडी आपली शिजते. कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी मी 3 लाल भडक टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे रफली चॉप करून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यासाठी चटणीसाठी टोमॅटो नेहमी लाल भडक घ्यायचे, म्हणजे चटणीचा रंग खूप सुंदर येतो. त्याबरोबर 8 ते 10 लसूण पाकळ्या आपण घेणार आहोत या चटणीमध्ये घालण्यासाठी. आपल्या चटणीचा रंग एकदम छान लाल भडक येण्यासाठी आपण या वाटणामध्येच लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून वाटून घेतलेला आहे. अगदी फाईन पेस्ट करायची, जेवढी पेस्ट बारीक असेल तेवढी तुमची चटणी छान होते.
टोमॅटो आणि लसूण याची टेस्ट खूप सुंदर लागते. खरंच तुम्ही चटणी ट्राय करून पहा. चटणीची तयारी होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण आता आपल्या चटणीला फोडणी देऊया. इथं मी छोटा पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेणार आहोत 2 चमचे. फोडणी अगदी छान बसली पाहिजे चटणीला, यासाठी तेल अगदी गरम कडकडीत करून घ्यायचं म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते. आणि यामध्ये मोहरीचं प्रमाण जास्त टाकायचं म्हणजे मध्ये दाताखाली येणारी मोहरी अतिशय सुंदर लागते या चटणीमध्ये. मोहरी छान तडतडली की 4 ते 5 आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत यामध्ये. आणि यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. फोडणी अगदी छान तडतडली पाहिजे आणि हळदही करपली नाही पाहिजे, यासाठी सारखं परतवून घेण्याचं. परंतु यामध्ये उलातनं वगैरे घालण्यापेक्षा हातानंच हलवून घेतलेला आहे मी पॅन. आणि यामध्ये आपण जी तयार केलेली चटणी आहे, वाटलेले टोमॅटो वगैरे आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चटणीला जेवढा तडका चांगला बसतो तेवढी चटणी चवीला चांगली लागते. आता इथं एकदम सुंदर असा आपला तडका बसलेला आहे, घरामध्ये एकदम छान सुंदर असा वास सुटलेला आहे. आता ही चटणी छान आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी जे आपण वाटलेलं जे भांडं आहे पाण्याचं मिक्सरचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण शिजवून घेणार आहोत. आणि शिवाय त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे चटणीमध्ये. शिवाय टोमॅटोची टेस्ट टँगी असते, ते थोडासा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण अगदी थोडंसं 4-5 दाणे साखरेचे घालणार आहोत. आणि झाकण ठेवून हे चटणी एक 5 ते 7 मिनटं छान शिजवून घेणार आहोत. चटणी तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही घट्ट करायची आहे. इथं थोडं पाणी आटवून घ्यायचं, टोमॅटो छान शिजले पाहिजेत आणि थोडं तेल सुटायला लागलं की मग चटणी शिजली म्हणायची आपली. आपली चटणी तयार होते तोपर्यंत आपला कुकर थंड झाला आहे, तर उघडून पाहूया आपली डाळ खिचडी कशी झाली आहे ती. ही मुगाची खिचडी खूप जास्त मोकळीही होत नाही आणि खूप जास्त चिकटही होत नाही. पाण्याचं प्रमाण योग्य झाले पाहू शकता इथं तुम्ही. आ हा हा, दुपारच्या वेळेला बाहेर जर पाऊस पडत असेल आणि अशी गरम गरम वाफाळती खिचडी खायला मिळाली तर स्वर्गसुखच नाही का? चला तर आपण प्लेटिंग करून घेऊया. इथं मी त्या खिचडीची आपण डाळ खिचडीची मूद काढून घेणार आहोत, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतं. त्याबरोबरच आपण थोडं सॅलडही घेणार आहोत. दुपारच्या जेवणामध्ये सॅलड हवंच आपल्याला. तोपर्यंत आपली चटणी इथं तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम छान तेल सुटलेलं आहे आणि खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही, या कन्सिस्टन्सीमध्ये अगदी व्यवस्थित अशी आपली टँगी सुपर टेस्टी अशी आपली चटणी तयार झालेली आहे. चटणीचा रंगही किती सुंदर आला आहे तुम्ही पाहू शकता. तर या वाफाळत्या डाळ खिचडीबरोबर आता ही चटणी आपण वाढून घेऊया.
कधी घरामध्ये कुणाला बरं वाटत नसेल तर अशी डाळ खिचडी आणि त्याच्याबरोबर हीच टेस्टी चटणी दिली तर तोंडाला खरंच चव येते. तर कधी तुमच्या घरी तुम्हालाही करायचा कंटाळा असेल, स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल त्या दिवशी केली तरी चालू शकते किंवा एकटं कोणतरी जेवणार असेल त्यावेळेला अशी टेस्टी चटणी आणि भात केला असा तरी चालू शकते. नक्की ट्राय करून पहा अशी ही पौष्टिक रेसिपी, मूगडाळीची खिचडी आणि टोमॅटोची टँगी चटणी. हे तूप आहे, हे गाईचं तूप आहे, हे मी घरामध्येच बनवलेलं आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या वाफाळत्या भातावरती अशी तुपाची धार आणि त्याबरोबर चटणी तर नक्कीच ट्राय करून पहा. आणि दुपारच्या जेवणासाठीची ही हलकी फुलकी थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.